दादा आता जे आपण बोलला की एक आमदार राष्ट्रवादीचे तांत्रिकदृष्ट्या आहेत आणि तुम्ही प्रॅक्टिकली तालुका अध्यक्ष काम करत आहात तर काय सांगाल त्यांच्या संदर्भात तर माझं म्हणणं आहे की राष्ट्रवादीचे पलटण तालुक्यात दोन आमदार आहेत एक विधानसभेचे सचिन पाटील आणि दुसरे विधान परिषदचे रामराजे रामराजे माझ्या मतीकडे नुसतं टेक्निकल राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि प्रॅक्टिकलचे नाही प्रॅक्टिकल हे म्हणतोय की कधीही राष्ट्रवादीच्या चिन्हावर जेव्हा सचिन पाटील उभा राहिले होते तेव्हा त्यांनी त्यांचा तेन प्रचार केला नाही आज आमच्या नगरपालिकेत सात उमेदवार राष्ट्रवादी चिन्हत आहेत दोन राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार अपक्ष आहेत तरी त्यांचा प्रचार रामराजे करत नाहीत म्हणून मी त्यांना म्हणतोय की ते टेक्निकल आहेत प्रॅक्टिकल आहे आणि एकनाथजी साहेब आपल्याबरोबर असताना सुद्धा आज एकदम वेगळी भूमिका घेऊन तुमच्या विरोधी भूमिका घेऊन उभे राहिलेत कसा असते साहेब आपण माणसाला फलटण तालुक्याचे फलटणकरांना एकदा फसवू शकतो रामराजे पहिलं घड्याला त्याच्यानंतर खासदार किला तुतारीला मदत परत रामराजे घड्याला कराले परत आमदार केला तुतारीला आणि आता आमदारकी झाल्यानंतर अकरा महिने परत घड्यालाच्या मिटिंगला येत होते आणि आता परत त्यांनी शिवसेनाचे चिन्ह घेतले एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत महायुतीत आहेत त्यांना त्यांचा अनुभव लवकरच येईल आणि त्यांना माझ्या मतीनं काहीतरी मिसगाईड झाली आहे आणि हे लोक एका पक्षात राहत नाही माझ्या मताने सध्या त्यांनी नुसतं लर्निंग लायसन्स घेतले आणि शिवसेनात गेल्यात पर्मनंट लायसन्स त्यांचं कुठल्याही पक्षात होत नाही उद्या जिल्हा परिषदला कुठलं पक्ष घेतील ह्याचं मोठं प्रश्न माझ्यापुढं पडले येत्या दोन तारखेला आपण नगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं जाणार आहे मला विश्वास आहे जसं आमदारकीला पलटणकरांनी परिवर्तन घरून सचिन पाटलांना निवडून दिलं आणि ह्या फलटण शहराने आमदारकीच्या वेळा साडेसहा हजार मताचं लीड सचिन पाटलांना दिलं त्या पद्धतीचे जरच जे आमचे कमला चिन्हावर उभा आहेत नगराध्यक्षपदाला त्यांना त्याच्यापेक्षा जास्त लीड देऊन पलटणकर त्यांना नगराध्यक्षांच्या भूमिकेत पाच वर्ष काम करायची संधी देतील असं मला पलटणकरांवर जे विश्वास आहे मी सर्वांना आवाहन करतो की जे जे उमेदवार महायुतीच्या न घड्याळाचे चिन्ह आणि कमळाचे चिन्ह आहे त्यांना आपण प्रचंड मतानं विजय करा आणि सहकारी करा एवढंच मी त्यांना आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र पदाचे संशयितदा नाईक निंबाळकर उमेदवार आहेत आणि सत्तावीस नगरसेवक आपले राष्ट्रवादी आणि भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढत आहेत तर आपल्या विजयाबद्दल आपण काय सांगा आम्हाला आमच्या विजयाची खात्री आहे का ज्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स मिळायला लागला आहे आणि ज्या पद्धतीने ज्या रोज आपण बघत असाल की भाजप किंवा घड्यांमध्ये प्रवेश चालू आहे आणि माझ्या अंदाजाने रोज पाच सहा प्रवेश महा गणपती मंडळाचे अध्यक्ष असतील वॉर्डचे अध्यक्ष असतील वॉर्डचे एक प्रमुख घराणे असतील काय काय घराण्यात पंचवीस पंचवीस मतं आहेत ते मग कोण राष्ट्रवादीत कोण भाजपमध्ये आणि जे उत्साह मिळते आम्हाला कोकणा सभामध्ये प्रत्येक कोपरासर्वामध्ये आम्हाला वेगळी वेगळी माणसं बघायला मिळत मिळतात तेच माणसं त्या दोन कोपरासर्वाला बघायला मिळत नाहीत आणि मला तर वैयक्तिक विश्वास आहे की येत्या तीन तारखेला आपल्याला हे चिन्ह फक्त दिसत सत्तावीस शून्य आणि शमशेरदादा ह्या फलटण नगरीचे नगराध्यक्ष होते शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काय विजन ठेवलेले माझी खासदार रणजितसिंह नाईकिंवळकर यांनी सांगितलं की आम्हाला फलटणचा पूर्णपणे कायापालट करायचं सर्व मूलभूत पाया सुविधाबाबत थोडक्यात काय सांगा गेल्या अकरा महिन्यात आमदार सचिन पाटील जेव्हापासून फलटण तालुक्याने निवडून दिलं ते आजपर्यंत दोघं मिळून रणजित दादा आणि सचिन पाटील मिळून जवळजवळ शंभर कोटीच्या वर निधी या फलटण शहरावर आणल्या आहेत ज्या ज्या गोष्टी फलटण शहराला कधीच नव्हते उदाहरण एस टी स्टँडला सोळा कोटी महसूल इमारतीला पैसे आणल्यात आपलं साधा रेव्हेन्यू क्लब जे होता जो तलाटींचा त्याला एक दहा कोटीचा निधी आणल्यात आणि त्या पद्धतीने असे बरेचसे कामं जे तीस वर्षात फलटणला ना आले नाहीत ते आता आपल्याला अकरा महिन्यात आपल्याला कामं आलेले दिसते रस्त्यांच्या बाबत काय रस्त्यांच्या बाबतीत रस्त्यांच्या बाबतीत गेल्या दहा दिवसापूर्वीच दहा कोटी आले आणि परवा आम्ही गाडीत असताना शिवेंद्रराजांच्या पी ए बारा कोटीचा अजून पी डब्ल्यू बंद रस्ता सँक्शन केलेला आम्हाला काय आले की आमचा रस्त्यात आमचा उद्देश आहे की येत्या पाच वर्षात की फलटण तालुक्यातली जे आज खड्डा आहेत रस्त्यातलं फलटण तालुका म्हणजे कॉन्क्रीट रस्ता प्रत्येक वॉर्डमध्ये आणि प शहरात आपल्याला दिसतं आता जे आपण बोललो की आम्हाला विजयाची पूर्ण खात्री आहे याचं काही कारण समजू शकेल का आपण याचं कारण आहे की जनताला परिवर्तनच पाहिजे आहे जनतेला जे त्रास झाला आहे म्हणजे विकास जे पाहिजे ते बघा पूर्वी आपल्या बारामती लोक आपल्याकड शिकायचे फलटण आणि आता उलट व्हायला लागले की फलटणचे लोक बारामतीला जातात आणि बारामती आणि फलटण दोघांना सत्ता तेवढीच मिळाली होती अजितदादा नाव म्हणजे पंचवीस वर्ष दोघं मंत्री होते परंतु एका नेत्याने त्याचं गाव इतकं वर नेलं आणि दुसऱ्या नेत्याने त्यांचं गाव त्या म्हणजे पंचवीस वर्षीय जे गाव होतं तेच गाव राहिलं होतं पलटण आणि त्याच्यामुळं पलटणकरांना आजच्या पिढीला दिसतेही कारण आजच्या पिढीला खरं म्हणजे विकास पाहिजे आजच्या पिढीला चांगली सुविधा पाहिजे रस्ते पाहिजे चांगलं पाणी यायला पाहिजे आपल्या घरात ही नेसेसिटी जी लोकांची आहे ती आजच्या पिढीला पाहिजे आणि त्या कुरींना आता खात्री झाली आहे की हे महायुतीचंच पॅनल त्यांना हे देऊ शकतात आणि आम्ही आवाहन केले पथकराला की जर पाच वर्ष आम्ही तुमच्या या सगळ्या कर्जा आम्ही देऊ शकलो नाही तर पुढच्या पाच वर्षे आम्ही मतं मागायला येणार नाही आम्ही तुमच्याकडं घडं राहणार नाही आणि ही खात्री असल्याशिवाय आम्ही हे असं भाषण करू शकतो आता जो माहितीतून शिवसेना बाजूला पडले आणि एकटी ती लढते धनुष्यबाट राजे गटाचा बरोबर सभे तर त्याचा काय परिणाम तुम्हाला काय चालवतो तर बघा त्याचा परिणाम काही होणार नाही गेल्या वर्षभरात जर तुम्ही बघितलं तर पहिल्यांदा घड्याल मग तुतारी परत घड्याल परत आमदारकीला तुतारी परत घड्याल आणि आता शिवसेना तुम्ही जनतेला एक वेळा मूर्ख बनवू शकताय सारखं जनतेला मूर्ख बनवू शकत नाही आणि चिन्ह तुटले की तुम्ही त्याच पक्षात राहिलाय मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत परंतु कुठल्याही राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पाठीशी ते उभे राहिले नाहीत जो राष्ट्रवादीचा उमेदवार चिन्हावर उभा राहिला त्यांनी आमदार म्हणून राष्ट्रवादीने तुम्हाला आमदारकी दिली ती आमदारकी तुम्हाला दिल्यामुळं तुम्ही कुठलेही त्याचं राष्ट्रवादी म्हणून काम केलं नाही आणि म्हणून मी त्यांना म्हणतोय की तुम्ही टेक्निकल आमदार आहेत प्रॅक्टिकली आमच्याबरोबर कधीही नाही आता या संदर्भात भाजप राष्ट्रवादीचा पॅनल विजय निश्चित आहे असं आपलंच म्हणायचंय का हो तीन तारखेला आपल्याला निश्चित गुलाल आणि निश्चित परिवर्तन घालणार ज्या आम्ही आमदारकीच्या इलेक्शनला जेव्हा हिनी राष्ट्रवादीचे तिकीट अशीदाराचं नाकारलं आणि तुतारी घेतली तेव्हा राष्ट्रवादीला असं वाटलं की आख्या हे महाराष्ट्रात की आता राष्ट्रवादी कशी काय होईल पंटल तालुक्यात कशी उभा राहील परंतु राष्ट्रवादी दादाने आमच्यावर विश्वास ठेवला सचिन पाटलांना घड्यालाचं रा चिन्ह राष्ट्रवादी पक्षाचा पाठिंबा दिला आणि महायुतीने आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करून कदापित आमच्यापेक्षा एक कॉल पुढं जाऊन सचिन पाटलांना निवडून द्यायचं आम्ही महायुती म्हणून एकात्र ताकद आम्ही निवडून दिली आणि तीच महायुती अजून आम्ही एकत्र आहे आणि तेच परिणाम तुम्हाला तीन तारखेला दिसते